बीडमधील आष्टी तालुक्यात एका चालकाला डांबून ठेवून अमानुष मारहाण केल्याची घटना उघडकीस आली आहे. संबंधित तरुण ज्या व्यक्तीकडे ट्रक ड्रायव्हर म्हणून काम करत होता त्याच व्यक्तीनं ही हत्या केल्याचं समोर आलंय. नेमकं प्रकरण काय आहे? विकास बनसोडे असं मयत तरुणाचं नाव आहे. तो मूळचा जालना जिल्ह्यातील रहिवासी आहे. तो आष्टी तालुक्यातील पिंपरी घुमरी येथील भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे ट्रक ड्रायव्हर म्हणून कामाला होता. क्षीरसागर यांच्या अल्पवयीन मुलीशी विकासचं प्रेमसंबंध सुरू आहेत असा संशय क्षीरसागर यांना काही दिवसांपूर्वी आला होता. याच कारणातून क्षीरसागरनं काही दिवसांपूर्वी विकासला कामावरून काढून टाकलं होतं. क्षीरसागरनं विकासला कामावरून काढून टाकलं असलं तरी त्याचं मालकाच्या पोरीसोबत प्रेमसंबंध कायम होते. मागील आठवड्यात विकास कड परिसरात आला होता. यानंतर तो क्षीरसागरच्या मुलीला भेटायला आला होता. हे दोघेजण भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या घरामागे असलेल्या शेतात एकमेकांना भेटले. शेतात दोघंही आक्षेपार्ह अवस्थेत दिसल्यानंतर मुलीच्या वडिलांचा संताप अनावर झाला. त्यानं नातेवाईकांसह विकास बनसोडे याला पकडलं. त्याला दोन दिवस एका पत्र्याच्या शेडमध्ये डांबून ठेवत अमानुष मारहाण केली. आरोपींनी दोरी आणि वायरच्या सहाय्याने विकास बनसोडे याला बेदम मारहाण करण्यात आली. मारहाणीमुळे विकासचं संपूर्ण शरीर काळं निळं पडलं होतं. ही मारहाण इतकी भयंकर होती की विकासचा तडफडून मृत्यू झाला. या अमानुष मारहाणीत विकासचा मृत्यू झाल्याचं लक्षात आल्यावर आरोपींनी त्याचा मृतदेह कड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेऊन ठेवला आणि तिथून पळ काढला. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी विविध कलमांतर्गत एकूण दहा जणांवर गुन्हा दाखल केलाय. पोलिसांनी एका आरोपीला बेड्या ठोकल्यात, इतर आरोपींचा शोध घेतला जातोय. प्रेम प्रकरणातून झालेल्या या अमानुष मारहाणीच्या घटनेनंतर परिसरात तणाव निर्माण झालाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.